गेली. बायको दारात होती महाराज, मी गाडी पुशीत होतो. गाडी पुसता पुसता बायकोनं दारातून असं केलं, ऐ. तर मला वाटलं काही काम असेल महाराज, मी पटकन तिच्याकडे गेलो. म्हणलं हा बोल, अरे संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे. बाबा अवघड आहे महाराज. आता रोज सांगतो दादा, काय सांगू महाराज, एवढं दुःख आहे या संसारात, एवढं दुःख आहे महाराज. एका वर्षापूर्वी मला माहित नव्हतं महाराज एवढं दुःख आहे संसारात. हा नाही नाही नाही, पण आता चांगला झटका कळाला महाराज. वर्षापूर्वी म्हणायचं संसार करा, हे करा, प्रपंच करा, पण आता कळलं महाराज झटका. आता काय सांगू दादा, आज तुमच्या इकडे कीर्तनाला निघलो, वर्षच झालं बरं काही <laughs> वर्षच झालं लग्नाला महाराज. इकडे कीर्तनाला निघलो, सकाळी बायको आडवी गेली. बायको दारात होती महाराज, मी गाडी पुशीत होतो. गाडी पुसता पुसता बायकोनं दारातून असं केलं, ऐ. तर मला वाटलं काही काम असेल महाराज, मी पटकन तिच्याकडे गेलो. म्हणलं हा बोल बोल, काय काम आहे? <laughs> ती म्हणे काय नाही, या बोटात किती ताकद आहे पाहत होत. अरे काय अवघड आहे महाराज, हा लय बेकार सीन आहे महाराज. काय सांगू. तिला म्हणलं होय पटकन बाजूला, मला कीर्तनाला जायचं. घरातून बॅग बिग घेतली, गाडीत टाकली, गाडीला स्टार्टर मारणार, तेवढ्यात बायको आडवी गेली. म्हणे ओ महाराज थांबा, कुठे म्हणे आज खेळ खेळ. काय अवघड आहे महाराज, बायका काय बोलते ना भरोसा. आता आमचीच बोलते असं काय नाही. हा, सध्या हे मुख्यमंत्री दीड दीड हजार आल्यापासून कोणाचीही बोलती भाऊ. हा, काय सांगायचं दादा. हा, बायकोला म्हणलं वय बाजूला जायचं, म्हणलं उशीर होईन कीर्तनाला. बायको म्हणे इकडे या, लय बोलू नका, किती दिवस झाले आपल्या लग्नाला? म्हणलं एक वर्ष झालं आपल्या लग्नाला. ते म्हणे वर्षापासून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, विचारू? म्हणलं विचार पटकन, उशीर झालाय म्हणलं. मी म्हणलं एक काय येडे, एक काय विचारती, दोन विचार. ती म्हणे ठीक आहे मग दोन विचार, <laughs> दोन विचारती महाराज. ती म्हणे प्रश्न क्रमांक एक, तुम्ही मला सांगा तुम्हाला झाडावर चढता येतं का? मी म्हणलं अरे महान झाडाचा काय संबंध दादा, होय गायक महाराज काय संबंध आपला झाडाचा? काय नाही ना महाराज, एखादी चाल म्हणता येईल, नाहीच काही तर पकवास चौतालपर्यंत मी शिकलो महाराज, एखादा बोल वाजवता येईल. पण मी म्हणलं अगं मला झाडर नाही चढता येत. ती म्हणे बाया तुम्हाला झाडर नाही चढता येत? म्हणलं अजिबात येत नाही. <laughs> ती म्हणे बाई तुम्हाला अरे नाही येत म्हणलं मला झाडर चढता. बाई म्हणे तुम्हाला झाडर चढता येत नाही? म्हणलं अजिबात येत नाही. <laughs> ती म्हणे मग तुमच्यापेक्षा माकडं बरी. हा काय अवघड आहे महाराज, माकडं. अरे काय बाया बोलतील महाराज, भरोसा नाही. मी म्हणलं का बस थोबाड फोडून टाकीन. <laughs> ती म्हणे तुम्ही मला हाणूच शकत नाही. मी म्हणलं कस काय? <laughs> ती म्हणे मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे. काय अवघड आहे, लय बेकार आहे बा अरे जगात ना. मी म्हणलं अगं बोल, टाइमपास नको करू, लांब जायचं. म्हणलं लांब कीर्तन आहे मला, फार लांब जायचं. होय बाजूला. मला सांगा महाराज तुम्हाला झाडावर चढता येतं? म्हणलं अजिबात येत नाही. ती म्हणे तुमच्यापेक्षा माकडं बरे. मला वाईट वाटलं महाराज, एक मिनिट तिथंच थांबलो. पण मी जरा चॅप्टर गडी आहे दादा, हो बरं का भाऊ, मी जरा चॅप्टर गडी आहे महाराज, मी रोज वेगळ्या गावचं पाणी पिणारा गडी. एक मिनिट तिथं थांबलो आणि तिला म्हणलं का ग तू काय म्हणली, महाराज तुम्हाला झाडावर चढता येतं का? मी म्हणलं मला येत नाही. तू म्हणली तुमच्यापेक्षा माकडं बरे. हा, मी म्हणलं अगं येडे मी खोटं बोललो, मला झाडावर चढता येतं. <laughs> ती म्हणे बाया आधी कमून नाही हो सांगितलं. मी म्हणलं असंच खोटं बोललो. ती म्हणे बाई तुम्हाला झाडावर चढता येतं? म्हणलं मग. ती म्हणलं अहो खरं सांगा तुम्हाला झाड, अगं येतं ना, मला झाडावर चढता येतं. <laughs> ती म्हणे बाया मग त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक राहिला? असला अवघड आहे दादा, आता काय सांगू, लय बेकार आहे महाराज. अरे लय अवघड, आता काय सांगू. मी लाग टाइमपास नको करू, उशीर झाला म्हणलं, पंधरा बुडतील ते आपलं कीर्तन बुडल कीर्तन, हा, उशीर होईन म्हणलं. नाही नाही म्हणे तुम्ही काय म्हणले, दोन प्रश्न विचारा, एक प्रश्न विचारला दुसरा ऐका. म्हणलं अगं का म्हणतो दमी ती जाऊ दे, नाही ऐका. मी म्हणलं बोल सांग लवकर, म्हणलं उशीर झाला आता दादा काय सांगायचं, बायका लय बेकार महाराज. आता महीच बोलते असं काय नाही. हा हो गायक लय नका हसू, हा, तुमच्या काय कमी झापी द्या का आता काय महाराज. सरपंच काय सांगू तुम्हाला, सगळ्याच सारखं आहे महाराज, आमचीच बोलते असं काय, सगळ्याच्या बोला त्या महाराज. आता गायकाची बायको काय कमी झापी ती का गायकाला? हा गायकाची बायको गायकाला म्हणते माहिती आहे माहिती आहे तू किती चालीचा आहे. लय अवघड आहे दादा. पकवाजाची बायको म्हणते भाऊ नको कुणी का थापा मारू, हो, लय अवघड आहे दादा. शिक्षकाची बायको म्हणते हा थांबा तुम्हाला धडा शिकी दे, काय कमी का नाही का दादा, राहू दे आता काय सांगायचं तुम्हाला. ऐका, बायकोला म्हणलं अगं जाऊ दे उशीर झाला मला. महाराज दुसरा प्रश्न ऐका, एक वर्ष झालं आपल्या लग्नाला, मला खरं सांगा तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर. अगं म्हणलं एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की मी तुला सांगू शकत नाही. अगं येडे तुझ्यावर एवढं प्रेम आहे की मी तुला सांगू शकत नाही. ती म्हणे माई खरं सांगा हो महाराज. मी म्हणलं अगं खरं एवढं प्रेम आहे तुझ्यावर की मी सांगू शकत नाही. ती म्हणे महाराज का हो मी जर मेले तर तुम्ही काय करता? <laughs> आता तिने गप मारावं का नाही दादा? मी म्हणलं अगं तू जर मेली तर मी येडा होईन, येडा. आता काय सांगू महाराज. मी म्हणलं अगं तू जर मेली तर मी येडा होईन येडा. <laughs> ती म्हणे येडे होता ना बाई, म्हणे काळाय पण बरा मला दादा. तर काय सांगू महाराज, मला म्हणे काळाय पण बरा आहे मानावरा. मी म्हणलं अगं टाइमपास न करू. ती म्हणे महाराज मला सांगा मी जर मेले तर तुम्ही काय करता ना? अगं तू जर मेली तर मी येडा होईन येडा. ती म्हणे का हो महाराज तुम्ही येडे झाले तर दुसरी बायको बिकू तर नाही करणार ना? <laughs> मी म्हणलं येड्याचा काय नियम आहे, काय सांगू दादा, लय अवघड परिस्थिती आहे. पण एक गोष्ट सांगू, किती चिकाटीने करा महाराज, हा जो संसार आहे ना, किती चिकाटीने करा महाराज, एक दिवस तुमच्या जीवनात या संसारामुळे दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मला खरं सांगा, किती संसार चिकाटीने करू द्या, किती पैशाला पैसा जोडू द्या, पैशाला पैसा जोडला आणि दिवाळीच्या वेळेस जर तुम्ही एखादी फोर व्हीलर गाडी घेतली, गाडी घरी आणली आणि घरी आणल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देवदर्शनाला निघले आणि घराच्या बाहेर जाता जाता तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, दुःख आहे का सुख आहे हो?
दुःख आहे. गाडी घेतल्याचा आनंद क्षणिक आहे, परंतु गाडी धडकण्याचा आनंद दुःखाला कारण आहे. एक गोष्ट सांगू, त्याच्याही पुढे ऐका, लय अवघड आहे. किती संसारची काठीने करा महाराज, या संसारामध्ये दुःख आहे. कारण दुःख बांधवडी आहे हा संसार. सुखाचा विचार, अरे सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. म्हणून या संसारामध्ये दुःख आहे दादा. जीवनामध्ये जगत असताना संसार करू नका या मताचा मी नाही. संसार केलाच पाहिजे हा, परंतु संसार करत असताना त्या संसाराला परमार्थाची जोड असली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणी केला नाही, माझ्या संतानं संसार केला, माझ्या तुकोबारायांनी संसार केलाच ना दादा. परंतु संसार करत असताना संसाराला काही नियम आहेत. काही नियम आहे? संसार करत असताना क्षणिक सुखासाठी, आपल्या प्रत्येक एका क्षणाच्या सुखासाठी आपण मोहमाया याला जखडून बसतो आणि देवाला सोडून देतो. संसार नक्की करावा. अरे एखादी चिमणी त्या ठिकाणी जा दारामध्ये येते, दाना दाणे टाकलेले असतात आणि ते दाणे टिपते आणि ती चिमणी उडून जाते. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी.